बायपास जवळील नाल्याचे पाणी शेतात शिरल्याने पिकांचे मोठे नुकसान. मागील 2 दिवसापासून झालेल्या पावसामुळे परभणी शहरातील अपना कॉर्नर पारदेश्वर मंदिर यापासून जाणारा नाला हा सध्या सुरू असलेल्या बायपास रस्त्याकडे वळतो. या नाल्याचा पाणी प्रवाह व्यवस्थितरित्या होत नसल्याने नाल्यालगत असलेल्या शेतकरी भगवान भागोजी बालटकर यांची गट क्रमांक 119 ही शेती असून त्यांनी आपल्या 1 हेक्टर 49 आर इतक्या शेतामध्ये कापूस व सोयाबीन पेरले होते. मात्र नाल्याचे पाणी शेतात शिरल्यामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तरी प्रशासनाने पिकांची पाहणी करून नुकसान भरपाई द्यावी तसेच नाल्याची योग्य विल्हेवाट लावावी अशी मागणी यावेळी शेतकरी भगवान बालटकर यांनी केली आहे.
नाव भगवान भागोजी बारटकर आहे. माझी सर्वे नंबर 109 आहे शेती आणि बायपास वळणच्या खेटूनच आहे आणि इथं नाल्याचं पाणी येऊन पूर्ण माझ्या शेताचं नुकसान झालेलं आहे. काहीच राहिलं नाही.
काय काय पेरलं होतं?
सोयाबीन, कापूस दोन्ही पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्यांना बंदोबस्त करून बरोबर पाणी सोडावं आणि आमच्या शेतीचं नुकसान होऊ नये ही काळजी घ्यावं. ते मागणी काय, आम्हाला काहीतरी मदत द्यावं.
परभणीहून राहुल धबालेसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.